काल ते लोक आले, आम्हाला नोटीस नाही दिलं, आम्हाला काही सूचना नाही केलं, डायरेक्ट आले, मिलिटरी गाडी पोलिसांची गाडी घेऊन आले आणि आम्हाला म्हणले एकतीस मीटरचा आम्हाला रोड बनवायचा आहे, आम्हाला खाली पाहिजे. मग नंतर आमच्या तांब्या भावांनी आणि कांबळ्या भावांनी ह्यांनी अडवलं की बाबा आम्हाला आमच्या आमच्या सगळ्या लोकांना कुठेतरी सोय करा.
तुम्ही इथे किती वर्षापासून राहताय?
पन्नास साठ वर्ष झालं आम्हा आमचं आयुष्य गेले.
आता तुम्ही इथं राहता तर तुमच्याकडे इथले पुरावे काय काय आहेत?
आमच्याकडे फोटो पास आहे, टॅक्स पावती आहे, सगळे आमच्याकडे काय पाहिजे ते सगळं दाखवते.
सगळं घर पावती आहेत.
तुम्ही आयुक्त साहेबांना भेटले नाही का?
हा गेलो होतो ना काल भेटायला, चार वाजता गेलो होतो, भेटले नाही ते. आम्ही अर्ज देऊन आलो, आता परत चाललोय तिकडे भेटायला.
अर्जामध्ये तुमचं म्हणणं काय आहे?
आम्हाला कुठंतरी सोय करावं, नंतर आम्ही खाली करतो, आमचा काय प्रॉब्लेम नाही. आम्हाला जागा कुठंतरी राहायला आमची सोय करून आम्ही त्यांना मोकळं करून देऊ. आमचं पोरं बाळा घेऊन कुठं बसणार आम्ही रोडवर?
जर तुमचं ऐकलं नाही आणि कारवाई केली तर तुम्ही काय महानगरपालिकेसमोर आता पसार घेऊन
हो, तेच करणार, चुली मांडणार, महानगरपालिकेच्या सामने चुली मांडून स्वयंपाक करून खाणार. आम्ही तिथून निघणार नाही, आम्हाला सोयी करत तर.
आंदोलन उपोषण
हा, आंदोलन उपोषण करणार, मोर्चा काढणार. आम्ही आमचं आयुष्य गेले होतं, आमचे लेकर लग्न झाले, लेकर बाळा झाले, नातवंड परतोंडे झाले, मग आम्ही कुठे जाणार? अचानकच येऊन तुम्ही खाली करा म्हणजे, आणि नोटीस कुणाला दिले?
करा म्हणतात.
आम्हाला नोटीसच आलं नाही, फक्त त्या यासीनला एक नोटीस आलंय.
मी इथली रहिवासी आहे नाटेकर, आणि सगळ्यांना इथं काय आहे, सावलीसाठी म्हणून समोर जे काय पत्रशेत केले होते ते पाडायला सांगितलं, आम्ही पाडलं. तर काही लोक आता म्हणतात की घरं पाडण्यात येणार आहे, तर घरं पाडण्यात येणार आहे असं जे काही नोटीस कोणाला दिलेलं नाही, असं तोंडी येऊन सांगितलेले आहेत. तर याला जर त्यांनी पाडायचंच असेल तर पर्याय जागा करावी, जागा द्यावी आपल्या इथल्या रहिवासी लोकांना, राहण्याची सोय करावी.
तर या ठिकाणी आपण बघितलं असतं जसे रहिवासी आहेत तसे छोटे छोटे व्यावसायिक देखील आहेत, म्हणजे सगळ्यांचीच व्यवस्था करण्यात यावी का फक्त रहिवाशाची करण्यात यावी? काय मागणी असणार आहे?
नाही नाही नाही, ज्यांचं पोट त्याच्यावरच चालतंय.
हा,
आता त्यांचा व्यवसायच तो आहे, आणि ते जर व्यवसायासाठी त्यांना कुठं पर्याय जागा दिलीच नाही तर त्यांनी पोट भरणार कसं? सगळे गोरगरीब आहेत, तिथं कोणाचं श्रीमंत किंवा लोकपती वगैरे राहणारे लोक नाही आहेत वस्तीमध्ये. त्यासाठी ज्यांना काय कुठं द्यायची जागा ते पण ह्या वस्तीपासून फक्त तीनशे किलोमीटर वरती, हा तीन किलोमीटर वरती जर दिलं तर त्यांना सोय होईल की कामाचे काय काय लोक बिगार आहेत, रोजगार करणारे लोक आहेत, त्यांना लांबून येऊन काम
तीन किलोमीटर आता आपण बघितलं या ठिकाणी घरी भांडे करणारे, मोलमजुरी करणारे महिला.
सगळे सगळे लोक आहेत तिथं, सगळे सगळे कष्ट करणारे, सगळे कष्ट करणारे लोक आहेत.
तसेच करणार लोक, बायका काम करणार आहेत.
तर तेवढे लांब जर दिलं तुम्ही चिखली ह्या साईडला जर दिलं तर ह्या लोकांना सोय होणार नाहीये. तर इथल्या इथं जवळ
आता आपण इथल्या स्थानिक महिला घेऊन आपण महानगरपालिका आयुक्तांची काही भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहात का? तुम्ही पालिकेत जाणार आहात?
नाही, आयुक्तांची तर भेट घेणारच आहे. जर त्यांनी जर हे काही आम्ही आमच्या जे काही मागण्या आहेत त्याचा जर निर्णय घेतला नाही तर आम्ही आंदोलन करू, मोर्चा काढू.
अ, उपोषण करू की लोकांची सोय व्हायला पाहिजे. जे काय इथल्या रहिवाशांना जे काय अ, इथं जागा पाहिजे त्यांना त्यांना कुठेतरी पर्याय जागा शोधून द्यावी त्यांनी आणि मगच लोकांची सोय करावी इथं.
एकंदर ही कारवाई चुकीच्या पद्धतीने होते असं तुम्हाला वाटतं?
हो, चुकीचंच आहे ना. अहो, इथं आमचं लहानपण गेलं, आमचा जन्म गेले. काय आता पन्नास साठ आमच्या वडिलांनी अं, आम्ही लहान लहान नव्हतो, आम्ही जन्मला पण नव्हतो त्यावेळेस आमचे आई वडील इथं आलेले आहेत.
आता या ठिकाणी तुम्ही म्हणता आम्ही रहिवासी, या ठिकाणचे पुरावे काय की तुमच्याकडे महानगर
सगळं आमचा जन्माचा पुरावा इथं आहे. टॅक्स पावती आहेत, फोटो पास आहेत. काय पहिले म्हणजे अगदी सत्याहत्तर पासून तर मला आठवतंय, काय सत्याहत्तर पासून मी इथले रहिवासी आहे की माझं लहानपण इथं गेलेलं आहे. तर लोकांची सोय करावं, मगच त्यांना काय कारवाई करायचं ते करावं.
दिलेलं आहे.
महानगरपालिकेने महानगरपालिकेने एकदम चुकीची कारवाई केलेली आहे, लोकांची दिशाभूल केलेली आहे, सगळ्या चुकीच्या पद्धतीने नोटीस पाठवले आहे. त्याच्यामध्ये हे जे चाललंय हे थांबवण्यात येत आहे, कारण नागरिकांमध्ये जास्त रोष आहे. हा सगळे नागरिक एकदम म्हणजे तीव्र आंदोलन करण्याच्या याच्यामध्ये बसतेमध्ये आहेत. माझी महानगरपालिका विनंती आहे की लवकर एवढा लवकर होता ही कारवाई थांबण्यात येईल.